झी 24 तासनं बाहेर काढलेल्या कोरेगाव पार्कमधील जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये कोर्टाचे दरवाजे ठोठावणार असल्याचा इशारा अंजली दमानिया यांनी दिलाय. टू the point मुलाखतीमध्ये अंजली दमानिया यांनी आपली रोखठोक भूमिका मांडलेली आहे. जमीन गैरव्यवहाराचा तपास करणाऱ्या खरगे समितीसमोर आपण अमेडिया आणि पार्थ पवार कसे या प्रकरणामध्ये थेट सहभागी असल्याचे पुरावे देणार असल्याचं त्या देखील म्हणालेल्या आहेत. खरगे समितीनं म्हणणं ऐकून घेतलं नाही तर या प्रकरणी आपण थेट कोर्टात जाणार असल्याचंही दमानिया यांनी सांगितलंय. अमेडिया कंपनीचे खरे मालक पार्थ पवारच असून जमीन गैरव्यवहारामध्ये त्यांची थेट सही नसली तरी त्यांची भूमिका महत्त्वाची असल्याचं देखील दमानिया यांनी म्हटलंय.
पुढे काय करणार ते तुम्ही याच्यात मागे म्हणतात की तुम्ही कायदेशीर या बाबींचा फॉलोअप घेणार आहात, याचिका वगैरे दाखल करणार या सगळ्या प्रकरणात?
नाही, आता पहिलं म्हणजे पार्थ प्रकरणात मी पहिलं खरगे समितीसमोर सोमवारी किंवा मंगळवारी अपियर होणार आहे आणि या सगळ्या गोष्टी कायदेशीर त्यांच्यापुढे मांडणार आहे.
हं. हं.
आणि का पार्थ पवारला त्याच्यात FIRमध्ये त्याचं नाव आलं पाहिजे हेच नाही, तर त्या सगळ्या त्याचं जे पूर्णच्या पूर्ण फ्लो ऑफ इव्हेंट्स आहे तो पूर्ण सांगणार आहे.
हं.
कॅन्सलेशन ऑफ डॉक्युमेंट्सवर मी त्यांना ते पूर्ण प्रेझेंट करणार आहे की कॅन्सलेशन हे करू शकत नाही आहेत.
हं.
तुम्ही जर हे करण्याचा प्रयत्न केला तर I will object to it, मी इंटरव्हिन करून ते ऑब्जेक्ट करेन, तर किंवा I will drag you to court की तुम्ही हे करून घेऊ शकत नाही म्हणून.
हं. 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 हं.
तर या सगळ्या गोष्टी आता मला मांडायच्या ज्या मी मांडणार आहे. मग कॅन्सलेशनवर FIRवर डेफिनेटली करणार आहे आणि माझं जे PIL बनवून मी जे टाकणार आहे त्याच्यात ह्याच्यात सुद्धा ऑफिस ऑफ प्रॉफिट, कारण ते पालकमंत्री असताना हे सगळं होतंय. या सगळ्या गोष्टी आणि ह्याच्यातल्या जमिनी जेवढ्या आहेत, त्याच्यातल्या जेवढ्या पैसे आलेले आहेत, बहुतांश कंपन्यांमध्ये 2008-9मध्ये पैसे आलेले आहेत.
हं.
तर ते जे परवा ते ajit pawar म्हणाले की म्हणे माझ्यावर 8-9मध्ये खूप आरोप झाले होते, 15-16 वर्ष झाली, त्याच्यात काही झालं काहीच नाही, चौकशामधनं काही निष्पन्न झालं नाही. तर निष्पन्न तर सगळंच झालं होतं ना, तेव्हा चार्जशीटही फाईल झाल्या होत्या, तुमचे ते अधिकारी जेलमध्ये गेले होते, कॉन्ट्रॅक्टर FAचा जो होता निसार खत्री तो देखील जेलमध्ये गेला होता.
हं. हं.
आणि सगळं होऊन सुद्धा तुम्ही फडणवीसांबरोबर मैत्री केली म्हणून सगळं तुमचं ओव्हरनाईट बंद झालं. आणि तसंच आता हे सगळं म्हणून मला कोर्टात टाकून या सगळ्या गोष्टी रिओपन करायच्या आहेत.
हं.
एक नाही सगळीकडे, म्हणजे राजच्या विषयावर जगदीश कदम आणि राजेंद्र घाडगे हे त्यांचे मामेभाऊ आणि मावसभाऊ असताना त्यांच्या या सगळ्या ग्रुप कंपनीजला सगळी रस्त्यांची, हायड्रो पॉवर, इरिगेशन कॉन्ट्रॅक्ट सगळे कसे दिले गेले? Isn't this misuse of power? आणि एकतर राज हे नाव कुठून आलंय? जसं मी म्हटलं, राम निंबाळकर, ajit pawar, जगदीश कदम, आणि हे त्यांच्या कंपनीच्या इंजिनियरनी सांगितलं होतं.